नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय समाजशास्त्र प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांसाठी आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहू. संकलित मूल्यमापन दोन हजार चोवीस, इयत्ता सहावी, विषय समाजशास्त्र, गुण चाळीस, विद्यार्थी नाव, दिनांक, शाळेचे नाव, पर्यवेक्षक स्वाक्षरी. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, रिकाम्या जागा भरा, गुण पाच. हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे आजच्या टिंबटिंब आहेत, पाकिस्तानात आहेत. दोन, प्राचीन भारतात मानवाने लिहिण्यासाठी टिंबटिंब वृक्षाच्या सालीचा उपयोग केला. भृज. अवंती हे प्राचीन महाजनपद मध्य प्रदेशातील टिंबटिंब प्रदेशात होते. उत्तर उज्जैनी. पाच, भारतातील टिंबटिंब हे आपले सांस्कृतिक वैभव आहे. हडप्पा संस्कृती. ब, एका शब्दात उत्तरे लिहा, गुण दोन. एक, घराचा प्रमुख किंवा घरचा प्रमुख गृहपती. दोन, वैदिक वाङ्मयाची भाषा. उत्तर संस्कृत. पुढील प्रश्न क, कारणे लिहा, गुण चार. सर्वांसाठी एक सूचना आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक, गौतम बुद्धांना बुद्ध असे म्हटले जाऊ लागले. उत्तर, गौतम बुद्धांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणून गौतम बुद्धांना बुद्ध असे म्हटले जाते. दोन, हडप्पा संस्कृतीतील लोक कापड विणत असावेत. उत्तर, उत्खननात मिळालेल्या पुराव्यात पुतळे, मुद्रांवरील चित्रे, कापडाचे अवशेष इत्यादीवरून हडप्पा संस्कृतीतील लोक कापड विणत असावेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, अ, एका वाक्यात उत्तरे लिहा, गुण चार. एक, इतिहासाच्या साधनांचे प्रकार लिहा. उत्तर, भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने इत्यादी. दोन, अथर्ववेदाच्या संहितेला कोणते किंवा कोणाचे नाव देण्यात आले? अथर्ववेदाच्या संहितेला अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले. तीन, ख्रिश्चन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? उत्तर, ख्रिश्चन धर्माचा पवित्र ग-, ग्रंथ बायबल आहे. चार, मुद्रांचा वापर कशासाठी केला जाई? मुद्रांचा वापर ठसा उमटवण्यासाठी केला जात असे. ब, टिपा लिहा, गुण दोन. त्यातील पहिली टीप, महास्नानगृह. उत्तर, मोहनजोदडो येथील प्रशस्त स्नानगृहातील स्नानकुंडांची लांबी सुमारे बारा मीटर सॉरी तेरा मीटर व रुंदी सात मीटर व खोली अडीच मीटर होती. या स्नानगृहातील स्नानकुंडाचे पाणी झिरपून न जाण्यासाठी ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. क प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण तीन. समाज केव्हा बनतो? उत्तर, समाज उद्दिष्टे साधण्यासाठी जे काही लोक एकत्रित येतात तेव्हा त्याला समाज म्हणतात. दोन. नियमांची आवश्यकता का असते? उत्तर, समाजाचे व्यवहार सुरळीतपणे चालावेत म्हणून नियमांची आवश्यकता असते. तीन. ग्रामसभा म्हणजे काय? गावात राहणाऱ्या मतदारांची सभा म्हणजे ग्रामसभा होय. पुढील प्रश्न ड, थोडक्यात उत्तरे लिहा. गुण चार. एक. समाजाची आपल्याला गरज का असते? उत्तर, समाजामुळे आपल्या मूलभूत गरजा व दैनंदिन व्यवहार पूर्ण होत असतात. समाजामुळे माणसाचे समाजजीवन संघटित व स्थिर होते. समाजामुळेच आपले दैनंदिन जीवन सुखरूप होते, म्हणून समाजाची आपल्याला गरज असते. दोन. सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. समाजातील सर्वांना सामावून घेता येते, एकमेकांना आधार मिळतो. प्रश्न क्रमांक तीन अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण चार. खालील सर्व प्रश्न आता आपण जे घेणार आहोत ते भूगोल विषयाचे आहेत. त्यातील एक, पृथ्वीगोल म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीगोल म्हणजे पृथ्वीची लहान आकाराची प्रतिकृती होय. दोन. द्विमितीय वस्तू म्हणजे काय? उत्तर, द्विमितीय वस्तू म्हणजे रुंदी व लांबी असलेला सपाट पृष्ठभाग होय. उदाहरणार्थ नकाशा. तीन. जगातील सर्वात लहान देश कोणता? उत्तर, जगातील सर्वात लहान देश व्हॅटिकन आहे. चार. हवामान म्हणजे काय? उत्तर, एखाद्या प्रदेशातील हवेचे अनेक वर्षे निरीक्षण करून त्या अभ्यासातून त्या प्रदेशातील हवेची सरासरी स्थिती निश्चित केली जाते, त्याला हवामान असे म्हणतात. ब. मी कोण? गुण चार. एक. जमीन व पाण्यामुळे मी तापते. उत्तर, हवा. दोन. समान तापमान असलेल्या ठिकाणांना मी जोडते. उत्तर, समताप रेषा. तीन. मी नेहमी बदलत असते. उत्तर, हवा.
चार, मी जलबिंदूंचे स्थायी रूप असते. उत्तर बर्फ किंवा हिम किंवा गारासुद्धा लिहू शकता. पुढील प्रश्न क, योग्य की अयोग्य ते लिहा. गुण चार. एक, रेखावृत्त एकमेकांना समांतर असतात. उत्तर अयोग्य. दोन, एखाद्या ठिकाणचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला जातो किंवा चालतो. उत्तर अयोग्य. पुढील प्रश्न यातीलच तिसरा आकडा, चंद्र त्रिमितीय आहे. उत्तर बरोबर. चार, जमिनीच्या प्रकारचा प्रादेशिक हवामानावर परिणाम होतो. उत्तर बरोबर. ड, कारणे लिहा. गुण चार. समुद्रकिनारी भागात तापमान सम असते. उत्तर, माती आणि खडकापेक्षा पाण्याची उष्णता क्षमता जास्त असते, त्यामुळे समुद्राला उष्णता आणि थंड होण्यासाठी जमिनीपेक्षा जास्त वेळ लागतो. समुद्राच्या उष्णतेच्या क्षमतेमुळे किनारपट्टीच्या भागात सामान्यतः अंतर्देशीय भागांपेक्षा जास्त मध्यम तापमान असेल. दोन, पृथ्वीचे तापमान वाढत आहे. पृथ्वीलगतच्या वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड व इतर अन्य घातक वायूंचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे तापमान वाढत जात आहे. अशा प्रकारे संपूर्ण आपण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.